नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय तुळापूर वाकवस्ती मधील छत्रपती संभाजी महाराज जीवनपट वाकवस्ती तुळापूर भाग दोन यामध्ये याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. धार्मिक शंभूराजे. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे पुत्र महादोबा मोरे या संभाजी महाराजांनी वर्षासत्राची नेमणूक करून दिली. शिवकालीन प्रसिद्ध पाटगावचे मौनी बाबा यांच्या पालखीस भोई व वाजंत्री व्यवस्था करून दिली. तसेच वार्षिक एकशे पंचवीस होन दिले. शिवरायांनी समर्थ रामदासांच्या राममूर्तीची चाफळ येथे मंदिर उभारले. तेथील पूजेसाठी व नैवेद्यासाठीची सनद शंभूराजांनी पुढे चालू ठेवली. चिंचवडच्या मोरया गोसावी मंदिराची रसद चालू ठेवली. सज्जनगड, चाफळ येथील उत्सव देवस्थानाची व्यवस्था, यात्रा, समर्थांच्या निर्वाणस्थळी हनुमानाचे मंदिर उभारले. संभाजी महाराजांनी महाराष्ट्रातील अनेक धार्मिक स्थळांना धर्मकार्यासाठी देणगी दिली व व हवी ती मदत पुरवली. कट कारस्थान. छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगडावर असताना त्यांच्यावर विषप्रयोग करण्यात आला आणि तो फसला. त्यानंतर ही अष्टप्रधान मंडळातील काहींनी औरंगजेबपुत्र अकबराच्या मदतीने संभाजीराजांना पदच्युत करण्याचा प्रयत्न केला. ऑगस्ट सोळाशे एक्क्याऐंशीला छत्रपती संभाजीराजेंनी कट कारस्थान करणाऱ्या अनाजी दत्तो, सोमाजी दत्तो, मोरोपंत इंगळे, बाळाजी आवजी, प्रल्हाद निराजी यांना हत्तीच्या पायी दिले व इतरांना देहांताच्या शिक्षा दिल्या. शिवरायाप्रती निष्ठा बाळगणारे अनाजीपंत व अष्टप्रधान मंडळातील इतर संभाजी महाराजांविरोधात फितूर झाले, कारण निष्ठेपेक्षा महत्त्वाकांक्षा वरचढ ठरली.
संभाजी राजे यांचा राज्याभिषेक. सुवर्ण दिवस सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. छत्रपती संभाजी महाराजांनी युवराज्ञी येसुबाईचा श्री सखी राज्ञी जयती असा सन्मान केला. छत्रपती संभाजी महाराज आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी एकतीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी बुऱ्हाणपूरवर हल्ला करून मोठी लूट केली. फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजी राजांनी धरणगाव येथे हल्ला करून इंग्रजांच्या वखारी लुटल्या आणि पन्हाळगडावर परतले. जंजिरा मोहीम. सोळाशे ब्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराज जंजिरा मोहिमेवर गेले. समुद्रातील जंजिरा किल्ला हाती येईना म्हणून संभाजीराजांनी खवळलेल्या समुद्राच्या खाडीत दगडधोंडी टाकून रामसेतू बांधण्याचा चंग बांधला. हा प्रकार बघून हबशांची दाणादाण उडाली. त्याचवेळी मुघल सरदार हसन अली ऐंशी हजाराची फौज घेऊन रायगडावर चालून आला. त्याला परतवून लावण्यासाठी संभाजीराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून रायगडावर परतावे लागले. अकबर भेट. संपूर्ण भारतात औरंगजेबाला लढवून हरवण्याची ताकद फक्त छत्रपती संभाजी महाराजांमध्येच होती. ही गोष्ट औरंग औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबर जाणून होता. म्हणून शहजादा अकबर छत्रपती संभाजी महाराजांच्या आश्रयाला महाराष्ट्रात आला होता. तेवीस नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशीला शंभूराजे व अकबर भेट कोकणात झाली. जानेवारी सोळाशे ब्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांनी दंडराजापुरीवर जोरदार हल्ला चढवला व दंडराजापुरी नेस्तनाबूत केले. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची बुलढाणा आणि जालना प्रदेशात स्वारी. सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे एक्क्याऐंशी रोजी सोयराबाई दुसऱ्या राणी सरकार यांचे निधन झाले. त्यानंतर संभाजीराजांनी राजाराम महाराज आणि हंबीरराव मोहिते यांची कन्या ताराराणी यांचा विवाह लावून दिला. शाहूराजेंचा जन्म पालखी सोहळा. रायगड माणगाव तालुक्यातील गांगवली गावी युवराज्ञी येसुबाई यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यांचे नाव शाहूराजे ठेवण्यात आले. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे सुपुत्र महादेव महाराज हे बाळ शाहूराजेस आशीर्वाद देण्यासाठी देहूवरून रायगडास आले होते. महादेव महाराज शंभूराजे भेटीमागे अजून एक कारण होते, ते म्हणजे देहू पंढरपूर संत तुकाराम महाराज पालखी सुरू करावी. परंतु मुघल सैन्य आडकाठी आणत होते. संभाजी महाराजांनी लगेच पालखी वारीसाठी संमती दर्शवली. स्वराज्याचे मावळे पालखीस संरक्षण देतील अशी हमी दि हमीही दिली. जसे शिवाजीराजे आणि तुकाराम महाराज यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते, तसे संभाजीराजे आणि महादेव महाराज यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. कर्नाटक मोहीम. जून सोळाशे ब्याऐंशी रोजी छत्रपती संभाजी महाराज कर्नाटक मोहिमेवर गेले. म्हैसूरचा राजा चिकदेवराय याला सळो की पळो करून सोडले. संभाजी महाराजांनी चिकदेवराय यांचा पराभव केला. कर्नाटक, तमिळ देशातील एकूण अकरा किल्ले जिंकले. एकीकडे धर्मपुरी होसूरचा इलाका तर दुसरीकडे मदुरा ते जिंजी वेलुरापर्यंत ते त्रिचन्नापल्लीपर्यंत प्रदेश जिंकला. तसेच चिकदेवरायकडून दोन कोटी होन खंडणी वसूल केली. छत्रपती संभाजीराजे जवळपास सहा महिने कर्नाटक मोहिमेवरती होते. युद्ध मोहीम. जानेवारी सोळाशे त्र्याऐंशी रोजी संभाजीराजे कर्नाटक स्वारीवरून रायगडावर परतले. त्यानंतर कोल्हापूर परिसरात आलेल्या शहजादा आझम यास शंभूराजे व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी आक्रमण करून सळो की पळो करून सोडले. मान मानको बल्लाळ व मराठा सरदारांनी याच पाच हजार फौजेसह नळदुर्ग किल्ला जिंकला. पेडगावजवळील मराठे मोगल लढाईत मराठे जिंकले. सरसेनापती हंबीरराव मोहिते व मराठ्यांनी औरंगाबादचा प्रदेश उद्ध्वस्त केला. पोर्तुगीजावर हल्ला. पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याऐंशी रोजी संभाजी राजांनी तारापूर पोर्तुगीजवर हल्ला चढवला. दमणपासून वसई बंदरापर्यंत प्रदेश उद्ध्वस्त केला. जून सोळाशे त्र्याऐंशी रोजी संभाजीराजे पोर्तुगीजांच्या उत्तरेकडील प्रदेशाच्या मोहिमेवर गेले. ऑगस्ट सोळाशे त्र्याऐंशी रोजी खुद्द संभाजी महाराजांनी चौलच्या ठाण्यास वेढा दिला व तोफांची मारगिरी सुरू केली. मराठ्यांनी चौलच्या तटबंदीवर हल्ले चढवले.
पोर्तुगीजांची पुरती गारद उडाली. ऑक्टोबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी पोर्तुगीजांच्या उत्तरेकडील दमण ते चौल हा प्रदेश मराठ्यांनी अर्थात संभाजीराजांनी जिंकला. बावीस नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी संभाजीराजांनी व्हाईसराय या पोर्तुगीजांचा सपाटून पराभव केला व जुवे बेट ताब्यात घेतले. व्हाईसराय घाबरून गोव्याच्या दिशेला पळून गेला. गोवा युद्ध मोहीम. डिसेंबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी संभाजी महाराज साष्ट बार्देश प्रदेशात दाखल झाले. पुढे सव्वीस दिवस केलेले आक्रमण इतके जबरदस्त होते की गोव्याच्या गव्हर्नरला त्याची राजधानी गोव्यातून मुरगाव येथे हलवावी लागली. Portuguese governor count de Alvore याला भीती होती की संभाजीराजे केव्हाही गोवा जिंकून घेतील, म्हणून घाबरगुंडीला येऊन गव्हर्नरने गोवा येथील सेंट फ्रान्सिस झेवियर यांच्या समाधीसमोर गुडघे टेकले व गोवा वाचवण्यासाठी प्रार्थना करू लागला. याचवेळी मुघल पुन्हा रायगडावर चालून आले. ही बातमी कळताच शंभूराजे माघारी रायगड रायगडाकडे फिरले. जाताना कवी कलशांना गोव्यात तहासाठी थांबवले. गोवा तह. चार जानेवारी सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी संभाजीराजेंची दहशत खाल्लेल्या व्हाईसराय आणि गव्हर्नर काउंट दी आल्वोरे यासोबत कवी कलश यांनी तह केला. तहामध्ये वसई ते दमण प्रदेशातील चौथाई व गावखंडी संभाजीराजांना द्यायचे कबूल केले. मुघलांना दारुगोळा, धनधान्य देणार नाही अशी लेखी हमी घेतली. त्यानंतर मराठ्यांनी बारामती, इंदापूर मोगली ठाणी उद्ध्वस्त केली. शहाजादा मुअज्जम लष्कराची रसद लुटली. मराठ्यांची संगमनेर भागात मोहीम. गाजीउद्दीनला कवी कलश व मराठा सैन्याने पळवून लावले. मराठ्यांनी खानदेशावर स्वारी केली तसेच धरणगाव लुटले. ते सोळाशे पंच्याऐंशी सातारा भागात मोगल मराठा लढाईत मराठा जिंकले. सैन्य मदत. मार्च सोळाशे पंच्याऐंशी रोजी संभाजी राजांनी विजापूरच्या मदतीसाठी दहा हजार मराठा सैन्य पाठवले. एप्रिल सोळाशे पंच्याऐंशी मोगल आणि मराठा यांच्यात संघर्ष, मोगल सैन्याची माघार. जून सोळाशे पंच्याऐंशी रोजी विजापूर आदिलशाही मदतीसाठी कवी आणि मराठा सैन्य पाठवले. ऑगस्ट सोळाशे पंच्याऐंशी मराठा सरदार नागोजी बल्लाळ सात हजार सैन्य घेऊन विजापूर लढाईत दाखल. डिसेंबर सोळाशे पंच्याऐंशी मराठ्यांची भडोच मोहीम. ऑक्टोबर सोळाशे शहाऐंशी संभाजीराजेंनी कर्नाटकात हरजीराजे महाडिक यांच्या मदतीस केसो त्रिमल व संताजी भोसले व बारा हजार सैन्य पाठवले. सरसेनापती हंबीरराव मोहिते. ऑक्टोबर सोळाशे सत्याऐंशी सरसेनापती हंबीरराव मोहितेंची शेवटची लढाई झाली ती वाईजवळ. या युद्धात मोगल सरदार सर्जाखानचा पराभव झाला, परंतु हंबीररावांना तोफेचा गोळा लागून ते धारातीर्थी पडले. सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी विविध आघाड्यांवर आपला पराक्रम गाजवला. सोयराबाई दुसऱ्या राणी सरकार व या हंबीररावांच्या बहीण होत्या. संभाजी महाराजांचे ते मामा होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते स्वराज्याशी शेवटपर्यंत एकनिष्ठ व आदर्श राहिले होते. कवी कलश शिर्के वाद. ऑक्टोबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी छत्रपती संभाजीराजांनी कवी कलशांना देसाई आणि शिर्के यांच्यातील वाद मिटवण्यासाठी आणि मलकापूर परिसराची पाहणी करण्यासाठी पाठवले. कवी कलश वाद मिटवण्यासाठी गेले असता गणोजी शिर्के यांनी कवी कलशावर हल्ला करून पिटाळून लावले. जेव्हा ही बातमी संभाजीराजांना कळाली तेव्हा खुद्द संभाजीराजे कवी कलशांच्या मदतीस आले. शृंगारपुरावर आक्रमण केले. त्यावेळी गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के पळून मुकर्रबखानाच्या गोटाकडे पळाले. संभाजीराजांनी आक्रमण केलेले शृंगारपूर उद्ध्वस्त झाले. संगमेश्वर या ठिकाणी शंभूराजेंना कैद. तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद संभाजी महाराज खेळण्याकडून रायगडास जात असताना संगमेश्वरी मुक्काम पडला. सोबत कवी कलश, इतर सहकारी व चारशे मावळे सोबत होते. अचानक मुकर्रब खान व त्याचे तीन हजार सैन्य संगमेश्वरास दाखल झाले. संगमेश्वरात घनघोर युद्ध झाले. युद्धात निष्ठावान मालोजी घोरपडे धारातीर्थी पडले आणि संभाजी महाराज, कवी कलश व इतर सहकारी कैद झाले.
खानाने गणोजी शिर्के व कान्होजी शिर्केच्या मदतीने संभाजीराजांना कैद करण्याची मोहीम आखली असावी. कारण संगमेश्वराकडे पर्वतरांगा, दऱ्याखोऱ्यांना बिकट प्रदेश, घाटातील आडवाटा शिर्के त्या भागातील असल्याने त्यांचे मार्गदर्शन खात्रीनेच मुकर्रबखान व मोगल सैन्यांना लाभले असावे. बहादूरगड, धर्मवीरगड. बहादूरगडावर संभाजीराजांची धिंड काढण्यात आली. पंचवीस फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यास पेडगाव बहादूरगडावर नेण्यात आले. वाटेत राजांना सोडवण्याचा प्रयत्न झाला नाही. हे एक न उलगडणारे कोडे म्हणावे की मराठ्यांना स्वकीयाचा फितुरीचा शापच असावा. संभाजीराजांना औरंगजेबापुढे नेण्यात आले तेव्हा अल्लाचे आभार मानण्यासाठी औरंग गादी सोडून उभा राहिला आणि जणू काही संभाजी राजापुढे गुडघे टेकले. कारण शिवरायापेक्षा संभाजीराजांनी औरंगजेबाला दहा पटीने ताप दिला. दिल्लीच्या तख्तावरून गादी रानावनात रावट्यामध्ये राहण्यास भाग पाडले. नऊ वर्षे उघड्या डोक्याने फिरावे लागले. श्री क्षेत्र तुळापूर वढू बलिदान. छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना बहादूरगडावरून तुळापुरास आणले. औरंगजेबाची छावणी इंद्रायणी भीमा नदी का नदीच्या काठी तुळापूरपासून कोरेगावपर्यंत पसरलेली होती. याच छावणीत संभाजी महाराजांचा अनन्वित छळ सुरू होता. वाघनखाने संभाजी राजेंची कातडी सोलून रक्तबंबाळ करण्यात आले. हातापायांची नखे उपसली. डोळ्यात तळपत्या सळ्या घातल्या गेल्या. जीभ कापली. रक्ताने माखलेल्या शरीरावर मीठ चोळले. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे केले. संभाजीराजांच्या पवित्र रक्ताने तुळापूरची माती पावन झाली. वढू येथे छत्रपती संभाजी राजावर अंत्यसंस्कार केले. वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराज यांची ही समाधी आहे. तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांची ही समाधी आहे. कवी कलश यांची वढू बुद्रुक येथील ही समाधी आहे. छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांची तुळापूर येथील ही समाधी आहे.
छत्रपती संभाजी महाराज म्युझियम तुळापूर वाकवस्ती या ठिकाणी या शिवले महाशयांनी तयार केलेले आहे. मी शिफारस करतो की आपणही या संग्रहालयाला भेट द्यावी व छत्रपती संभाजी महाराज यांची जीवनपट पाहावा. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.